Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूर सापगाव रस्त्यावरील खड्ड्यात आंघोळ करत घेतला स्विमिंग पूल आनंद. एका तरुणाचा खड्ड्यात झोपून आंघोळ करतानाचा व्हिडिओ होतोय व्हायरल. शहापूर तालुक्यातील महत्त्वाचा रस्ता असणाऱ्या शहापूर सापगाव रस्त्याची दुरावस्था झाली आहे. सगळेच प्रवासी या रस्त्यावरून प्रवास करताना हैराण झाले, तर या ठिकाणी छोटे मोठे अपघाताच्या घटना घडतायत. या रस्त्यावर संबंधित यंत्रणेचे लक्ष वेधून घेण्यासाठी शहापुरातील हंसराज महाले या एका युवकानं चक्क खड्ड्यात बसून खड्ड्यात साचलेल्या पाण्यात आंघोळ करत स्विमिंग पुलात पोहण्याचा आनंद घेतला. हा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल होतोय.
गोरी गौरी मांडवा खाली, गोरी गोरी गौरी मांडवा खाली, गलगले गोजिरा गौरी गसागिरी, अंड्या बँजो करी साला विलनगिरी, नादावली सोकावली गोरी गौरी गोरी गौरी मांडवा खाली.
गोरी गोरी गलगलेच्या महाले.
बोल ना काहीतरी मजा.
त्यान झुलवली, त्यान झुलवली, त्यान ढुलवली, त्यान खुलवली, वेडावली सोकावली गोरी गौरी गोरी गलगलेच्या महाले.
गोरी गौरी गोरी गौरी मांडवा खाली.
Breaking News Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.